नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक एकशे एकवीस ते एकशे पंचवीस सादर करते आहे. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजा कारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. अहल्ये सती लागी आरण्यपंथे, पुढावा पुढे देवबंदी तयाते. बळे सोडिता घाव घाली निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. तये द्रुपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतू सर्व सांडूनी मागे. कळी लागी जाला असे बुद्ध मौनी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. अनाथादिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी. विष्णूच्या निरनिराळ्या रूपांचं उदाहरण देऊन रामदास स्वामी आपल्याला पुन्हा पुन्हा पटवून देत आहेत की देव कसा त्यांच्या भक्तांच्या अडीअडचणींना धावून जातो. भक्ताला संकटातून बाहेर काढण्यासाठी देव पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या रूपात जन्म घ्यायला तयार आहे. बलाढ्य अशा राक्षस राक्षसांशी सामना करायला तयार आहे. थोडक्यात देवासाठी त्याचा भक्त अतिशय मौल्यवान आहे आणि त्याच्या रक्षणा कर रक्षणाकरता अक्षरशः काहीही करायला हा देव तयार आहे. महाभक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपूपासून वाचवण्यासाठी, त्यापासून त्याचं रक्षण करण्यासाठी विष्णूने नरसिंहाचं रूप घेतलं. इंद्राच्या विनंतीवरून वामन रूपात बळीराजाला भेट देऊन त्याला थेट पाताळात धाडलं. ब्राह्मणांच्या रक्षणाकरता परशुरामाचं रूप घेतलं. गौतम मुनींच्या शापाने कित्येक वर्ष शिळा होऊन पडलेल्या अहल्येचा रामावतारात पदस्पर्शाने उद्धार केला.
देवांना बंदिवासात टाकणाऱ्या दुष्ट आणि बलाढ्य अशा रावणाशी सामना केला आणि त्याचं निर्दालन केलं. आणि आता कलियुगात बुद्ध रूपात येऊन आत्मज्ञान, शांती यांचं महत्त्व माणसांना सांगितलं. याच कलियुगाच्या अंती हा विष्णू अधर्म, पाप, दुराचार यांचा अंधार कल्की अवतारात येऊन दूर करणार आहे. म्हणजेच दीन, दुबळ्या, अनाथ अशा सगळ्यांसाठी राम आपला देव अगदी ठामपणे पाय रोवून उभा आहे. आपला मार्ग जर सत्याचा असेल, सद्विचार, सदाचार हा आपल्या जगण्याचा पाया असेल, तर आपल्या आयुष्यातले दुःख, यातना, कष्ट यांना आपण घाबरून जायची गरजच नाही, कारण आपला देव आपल्या पाठीशी निश्चितच असेल. जय जय रघुवीर समर्थ.